नमस्कार अमितदा.
नमस्ते.
अमितदा, आज एक चांगला गुलाल झाला.
हां
टिटवी टिटवी पडली डोंगरिया ऑपोजिटला गाडी होती आपला मेहरबान आणि विमान.
हां हां
कसं काय सांगाल, काय नि कसं नियोजन झाला होता आजचा?
अ, अचानक गाडी फिरली न शर्यत झाली आपली.
अ, दादा सोबत आपले आकाश शेठ आहेत, अ, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हे काही घरातले संबंध आहेत, म्हणजे असं पहिल्यापासूनच म्हणजे संबंध होते, त्यांच्या वडिलांपासून आपले संबंध होते.
अ, अ, दा दादा प्रेक्षकांची मनं जिंकली अशी आज गाडी पळाली, काय सांगाल त्याबद्दल?
होय, शंभर टक्के. आज म्हणजे ती गाडी टॉपचीच आहे आणि इकडं पण उन्नीस बीसच काहीतरी होणार होतं, त्याच्यात गाडी दोन्ही बैल जीवापाड पळून आज उराटीच्या रानाला विजय मिळवला.
हं. आकाशदा मगाशी बोलले की माझ्या दोन वेळा पराभव झाला तरीसुद्धा तुम्ही बैल दिला आणि एक मास्टर माइंड असं म्हटलं तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल?
विषय काय आहे, पराभव होणे किंवा न होणे तो भाग वेगळा होता.
हां
ह्यांच्याबरोबर आपलं जे नातं आहे त्यासाठी आपण बैल दिलेलं, म्हणजे ह्याच्या हलका बैल असताना तरी बैल ह्यो शब्दावर देणार होतो का तर देणार होतो.
हां.
हां, आणि ह्यांनी पण आजपर्यंत असं आहे की ज्यावेळेस ह्यांची बैल आहेत त्यावेळेस घाटावर जेव्हा पाहिजे तेव्हा मला दिलेत निम्म्या रातची, त्यामुळे हे बैल देणं भागच होतं मला.
अ, याच्यानंतर ही गाडी पळताना दिसते का?
शंभर टक्के दिसेल की अजून
कसे काय गा गाडीला गॅस कसा लागला होता आजचा?
आता हा चांगलाच लागला, एवढी मोठी गाडी झाली म्हणल्यानंतर शंभर टक्के चांगलीच गाडी पाहिली.
दादा, अ, जसं बघितलं का आपण आता टिटवी जास्त तर मुंबईमध्ये दिसत नव्हती, परंतु आता मुंबईमध्ये दिसते. काय म्हणणार आपण अ, वरती तीन फेऱ्याचा आणि मुंबईमधला काय अनुभव घेतला शर्ती घाटावरती आणि अ, मुंबईमध्ये?
आता मुंबईत जास्त प्रमाणात मलाच आता टिटवी पळू वाटते घाटापेक्षा, कारण का तर जे मैत्रीपूर्ण शर्ती होते आणि जे राईट फाईट होते ना समोरासमोर ते अंदाज कळतो. आणि तीन फेऱ्याला काय होतं, चाकुरी नशिबाचा भाग असतोय, इकडं तिकडं कडेला आली काय झाली तर चांगला बैल मार खातो कदाचित पब्लिकमुळं, त्यामुळे त्या बैलाचं नाव कमी होतं. पण ह्याच्यात कसं आहे, जो पळेल तोच लागतोय, त्यामुळे ह्यो नाद मला भारी वाटतोय बिनजोडचा.
कारण का आता जसं बघितलं ना का कधी कधी वाटतं का मुंबईमध्ये ना एक अ, चुरशीचा किंवा अ, भांडणं करण्याचा क्षेत्रासारखा खेळ होतो. अ, तुम्ही काय अनुभवलं?
नाही, असं गैरसमज आहे ते. आता कसं आहे, आता तर दोन वर्ष झालं तसलं काही नाही आहे आणि क्षेत्र एकदम मुंबईत चांगलं टॉपचं चाललंय.
नक्कीच, कारण का आज बघितलं ना याच्या आधी पण मथुरची आणि जी टिटवीची गाडी बोलली ती देखील खूप सुंदर पळाली होती.
हां
काय म्हणणार, कारण का त्यावेळी देखील आहे ना आपलं एक अ, आवडतं नंदी आहे त्या मथुर देखील, आणि ज- जसं तर द- नंदी तर प्रत्येक आवडतं, परंतु एक ते वेगळं नातं आहे.
हां
काय म्हणणार त्याविषयी देखील काय म्हणणार?
आता मथुर ज्यावेळेस मथुरभर पळायचं होतं त्यावेळेस मला जिंकायचंच होतं, त्यामुळं ती बैला गाडी त्या दिवशी तशी दोन्ही पण बैल त्यांच्यासाठी ना माझ्यासाठी चांगलीच पळाली त्या दिवशी.
आज कुठेतरी दादा म्हटले ना का मथुरचा आणि डोंगऱ्याचा फेरा भरेल, तुम्हाला काय वाटतं, कसा अंदाज लागतो?
शंभर टक्के होईल की, त्याला काय, शंभर टक्के होईल,
हा नाही नाही फे फेऱ्याचा कसं काय, कशी गाडी पळेल ती?
शंभर टक्के चांगलीच पळणार गाडी.
कारण का आज कुठेतरी या क्षेत्राला चांगलं वलन लागलंय आणि आज या क्षेत्रामुळेच आहे ना, या नंदींमुळे आपलं नातं देखील वेगवेगळ्या ठिकाणी जोडत चाललेत ना नवीन नवीन.
होय, शंभर टक्के. आता कोण कुठले असं आहे ना, हजार आता आता हेच बघा ना, एम पीचा बैल म्हणजे इथून इथून एकट्या लांब जाऊन पंधराशे किलोमीटरवर शेटच्या शब्दावर बैल इकडे येणं किंवा आज महिना होतोय राहतोय बैल, कोण कोणाला इथं दहा दिवसासाठी एकमेकाला ब गाडी देईना, पण आज एवढा मोठा बैल दहा दहा चाळीस चाळीस लाखाचा बैल देतात. मग ह्याच्यावर विचार करा, नातं म्हणजे बैलामुळेच होतंय आता घट्ट.
अ, दादा दोन्ही खांदी पब्लिकचा भितार टिटवी, काय सांगाल त्याबद्दल?
आता पळतोयच तो, दोन्ही खांदी पण पळतोय, पण पब्लिकपेक्षा ज्यावेळेस बैल गाडीवर येईल आतून टाकला तर त्याचं त्याच्यापेक्षा पब्लिकपेक्षा हिसाबाच्या बाहेर स्पीड असेल.
हां, पण दादा पब्लिकच्या बैलाला म्हणजे जास्त व्हॅल्यू दिली जाते, काय सांगाल त्याबद्दल?
हा पब्लिकचा ते फिक्सच असतोय ना, पब्लिकचा बैल पळणं म्हणजे मुंबईत खाऊ नाही की त्याला दोन्ही पब्लिक काटूनच पळायला लागतोय.
हां. अ, दादा इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
मग.